हाय, नमस्कार, सर्व कशा आहात? रोज सकाळी उठल्या उठल्या बायकांचं एकच टेन्शन असतं की आज भाजीला करायचं काय. तर म्हटलं आधी सकाळी पटकन चहा पिऊन घेते, मग कामाला लागते. मग चहा पिऊन घेतला, मग पोरांसाठी नाश्ता बनवून घेतला शिरा. मग त्यानंतर म्हटलं आता चपात्या करून घ्यावं. चपात्या करायला घेतल्या, मग चपात्या झाल्या. त्यानंतर म्हटलं आता भाजी टाकून घ्यावं. भाजी केली. मग भाजी झाल्यावर म्हटलं माझा आज उपवास आहे, तर उपवासासाठी मी साबुदाणा भिजवला होता. मग माझ्यासाठी ते खिचडी केली होती. मग यांच्यासाठी म्हटलं आता काही नाही उरलेलं करायसाठी, म्हटलं बटाटूच करून घ्यावं आपलं. मग केली बटाट्याची भाजी पटकन आणि मग म्हणजे माझ्यासाठी खिचडी पण परतून घेतली. मग खिचडी खिचडी झाली. त्याच्यानंतर म्हटलं रात्रीच्या दोन तीन चपात्या राहिलेल्या होत्या, म्हटलं त्या अशाच वेस्ट होऊन जातील. मग मग आता त्याचा भुगा करून घ्यावा म्हटलं. मग एकीकडे खिचडी केली आणि एकीकडे विराजसाठी डाळ ठेवली. त्याला रोज डाळ चपाती खावं लागतं म्हणून. मग त्याची डाळ झाली. त्याच्यानंतर म्हटलं आता भुगा बनवून घ्यावं. मग भुगा बनवला आणि मग तोपर्यंत शिवांचा येण्याचा टाईमच झाला होता. म्हटलं आता शिवांश येतो की काय, तितक्यातच बघा शिवांशच आला.
आला. अगं बाई, शाळेत जाऊन आली बाई भाजी. काय ग शिकवलं होतं शाळेमध्ये माझ्या पिलूला?
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
हा.
Okay, bye.